जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं तर तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझे डेली ब्लॉग तुम्हाला पाहायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सकाळी आठ वाजले होते आणि माझ्या कामाला सुरुवात झाली. मी माझे कामं लवकरच सुरुवात करते. आज काही सकाळी पाऊस वगैरे काहीच नव्हता, त्यामुळे माझे कामं पटापट करायला सुरुवात केली. रात्री मी भिजत घातली होती मटकी, मूग आणि मटकी. सकाळच्या नाश्त्यासाठी मटकी खूप आरोग्यदायी आणि चांगली आहे. आणि माझे घरातले कामं, भांडे वगैरे घासून झाली आणि भांडे घासून झाल्यानंतर मी किचन क्लीन करून घेतला, ओटा पुसून घेतला आणि मला देवपूजा करायची होती. आज एकादशी आहे म्हणून मी देवपूजेला सुरुवात करायला घेतली. खूप दिवस झालं देवपूजा माझी झाली नव्हती, त्यामुळे मी आज देव देव वगैरे स्वच्छ करून घेतले आणि पूजेला सुरुवात केली. आणि त्यानंतर मला आज जेवण बनवायचं बाकी होतं. मी रात्री भिजत घातलेली मटकी, मटकीची भाजी, वरण भात, पोळी असं मी आजचा मेनू ठरवला होता. मी कांदा वगैरे कट करून घेतला आणि अद्रक लसूण कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतलेला होता. आणि आज सर्व सर्व करता करता जेवणाला मला बरं थोडं बरं उशीर उशीर झाला होता. आणि टोमॅटो वगैरे कट करून घेतला आणि मटकीच्या भाजीसाठी म्हणलं तर मटकी क खूप खूप म्हणजे भाजी पण चांगली होते आणि आपली मिसळ पण खूप छान होते. आमच्या घरामध्ये सगळ्यांना मटकीची भाजी आणि मटकी फ्राय केलेलं खूप आवडतो. तुम्हाला पण आवडत असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि कांदा कांदा टाकला, अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटो टाकला आणि छान मटकी फ्राय करून त्याच्यामध्ये नंतर थोडंसं पाणी टाकलं. भाज रस्सा भाजी खूप मस्त होती. तुम्ही पण एकदा खाऊन करून बघा आणि खाऊन बघा, चवीला पण उत्कृष्ट लागते. ही भाजी एकदा ट्राय नक्की करून बघा. जेवणाची स सर्व झालं होतं आणि पीठ वगैरे मळून घेतला आणि मी चपाती लाटून चपाती करायला घेतल्या. चपात्या करता करता मला एकीकडं मी वरणाचं कुकर लावलं आणि एकीकडं चपात्या करायला घेतल्या. तुम्ही पण असं झटपट जेवण बनवत असेल तर नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच माझ्या जेवणाची पूर्ण तयारी झाली. मटकीची भाजी, भात आणि चपाती आणि मसाल्याचं वरण मी आजचा मेनू माझा ठरवला होता. तुम्ही तुमच्या जेवणामध्ये काय मेनू बनवलात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.